Sikandarabad येथील नामांकित यशोदा हॉस्पिटलमध्ये हृदयातील गाठीवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. अतिगंभीर रुग्णावर हृदयातील गाठीची एक अतिगंभीर स्थिती निर्माण होत असते. नांदेड येथील फरजाना बेगम यांच्यावर हृदयातील गाठीची अर्थात मॅक्झोमा शस्त्रक्रिया यशस्वीपणे करण्यात आली. यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथील प्रख्यात C V T S surgeon doctor Vishal Khante आणि त्यांच्या टीमने ही शस्त्रक्रिया पार पाडत रुग्णास जीवदान दिले. रुग्णातील गाठीमुळे फरजाना बेगम यांना दम लागणे, छातीत दुखणे, चक्कर येणे अशी लक्षणे अनेक दिवसांपासून होती. त्या संदर्भात त्यांनी नांदेड शहरातील सरिया हॉस्पिटल येथील तज्ज्ञ डॉक्टर सुमैया उबेद खान यांच्याशी संपर्क साधला. डॉक्टर सुमैया यांनी छातीचा ई सी जी व टू डी इको केला असता हृदयामध्ये गाठ दिसून आली. त्यामुळे हृदय कधीही फेल होऊ शकते आणि पक्षाघाताचा धोका उद्भवू शकतो. हे लक्षात घेत रुग्णाला ताबडतोब ऑपरेशन करण्याचा सल्ला देण्यात आला. डॉक्टर सुमैया यांनी रुग्णास सिकंदराबाद येथील C V T S surgeon doctor Vishal Khante यांच्याकडे रुग्णाला रेफर केले. डॉक्टर विशाल यांनी ॲडव्हान्स मिनिमल इन्व्हेसिव्ह कार्डियाक सर्जरीने हार्ट ओपन न करता कॅमेऱ्याद्वारे यशस्वीरित्या गाठ काढली. रुग्णास केवळ चार दिवसांमध्ये डिस्चार्ज देण्यात आला. सदर रुग्ण हा आता पूर्णपणे ठणठणीत आहे. यावेळी रुग्णाचे पती आणि कुटुंबियांनी यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे केलेल्या मदतीबद्दल डॉक्टरांचे आभार मानले.
My my name is Farzana Begum. मेरा ऑपरेशन हुआ है ट्यूमर का,
कहाँ पे हुआ ऑपरेशन?
हैदराबाद यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद।
डॉक्टर का नाम?
और डॉक्टर का नाम विशाल खंडे है।
डॉक्टर का नाम?
उनका मैं दिल से आभारी हूँ जो मुझे आज यहाँ पे ठहर आने के लिए कराए, नहीं तो पता नहीं क्या होता था। बहुत अच्छा ऑपरेशन करे उन्होंने।
खर्चा वगैरह कितना है?
छः लाख रुपए आए सर। मगर कुछ भी कोई बात की तकलीफ नहीं, कोई बात की दिक्कत नहीं, बहुत अच्छे से ऑपरेशन किया।
ऑपरेशन होके कितना टाइम हो गया?
अभी तीन महीने हुए।
अभी सब कंफर्टेबल है?
हाँ, सब सब कंफर्टेबल। जैसे पहले जिंदगी जी थी उससे अच्छी लाइफ अभी है। पहले थोड़ा तकलीफ बहुत थी, दमो आता था, चलने में तकलीफ होती थी।
आपको कैसा महसूस हुआ कि अ, ये प्रॉब्लम आपको है बोल के?
ये कुछ पता नहीं था सर, कोई आइडिया नहीं था। जब दम आने लगा, चलने में प्रॉब्लम होने लगी, तो जाके वो जब तबीयत सीरियस हो गई थी तो एडमिट हुए थे जाके, तो वहाँ पे इको किए तो जब पता लगा सर। फिर डॉक्टर ने ऐसे ऐसा एड्रेस दिए डॉक्टर साहब का, वहाँ जाके ऑपरेशन हुआ।
मी कार्डियाक सर्जन आहे यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादमध्ये, हैदराबादला. अशी केसेस खूप रेअर असतात. हार्टमध्ये ट्यूमर ऑलरेडी खूप कमी लोकांना होतो, त्यातल्या त्यात ते ट्यूमर काढणे आणि त्याची रिस्क घेऊन ऑपरेशन करणे, तेही ऑपरेशन कॅमेराद्वारे करणे, हे त्यातल्या त्यात खूप रेअर आहे. तुमच्यासमोर पेशंट आहे ज्याला ज्यांना हार्टमध्ये ट्युमर होता, आम्ही मिनिमल इन्व्हेजिव्हनी न कट करता ऑपरेशन करून ते ट्युमर काढण्यात आलेलं आहे आणि शी is good नाव. तुमच्यासमोर लाईव्ह एक्झाम्पल आहे. टेक्नॉलॉजीच्या उपयोगांनी केलेले हे ऑपरेशन आणि पेशंट कम्फर्ट, जे पहिले भीती असायची की मोठं ऑपरेशन आहे हार्टचे, आजकाल के कॅमेऱ्याने के केल्यामुळे तेवढी भीती राहिलेली नाही आहे. तुमच्यासमोर लाईव्ह एक्झाम्पल आहे की पेशंट पूर्णपणे पहिलेपेक्षा चांगलं काम करायला लागले.
शस्त्रक्रियेला किती कालावधी लागला असता?
अराउंड चार तास लागतात ऑपरेशन एंड टू एंड करायला.
हा ट्युमर केवढा होता? काय साईज?
Around four centimetre.
थोडक्यात जाणून घेऊयात मिनिमल Invansive Cardiac Surgery म्हणजे काय. यामध्ये रुग्णास किमान इजा करत हृदयाची शस्त्रक्रिया म्हणजे लहान चिराद्वारे हृदय शस्त्रक्रिया करण्यात येते. यासाठी विशेष साधने आणि प्रगत इमेजिंग तंत्र वापरले जाते. या शस्त्रक्रियेत कमीत कमी इजा बरोबर शस्त्रक्रिया ह्या दुर्बिणीद्वारे आणि आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे केली जाते. परिणामी आघात कमी होतो आणि पुनर्प्राप्तीचा कालावधी जलद होतो. यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद संदर्भातील अधिक माहितीसाठी जनसंपर्क अधिकारी किरण बंडे एक्क्याण्णव चोपन्न सोळा एकोणऐंशी सत्त्याण्णव किंवा अनिल जोंधळे यांच्याशी एक्क्याण्णव चोपन्न नव्याण्णव चोपन्न त्रेसष्ट या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.